नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आजचा विषय म्हणजे नोकरी करावी का व्यवसाय करावा, हा प्रश्न आज प्रत्येक तरुणाला पडलेला आहे. आता जर तुम्ही काळजीपूर्वक जर ऐकलं असेल मी काय म्हणलो, तर मी म्हटलंय नोकरी करावी, मी नोकरी करावा असं नाही म्हटलं, किंवा मी व्यवसाय करावा असं म्हटलं, पण व्यवसाय करावी असं म्हटलं नाही. म्हणजे या दोन शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे. बघा, नोकरी हा शब्द स्त्रीलिंगी आहे, तर व्यवसाय हा शब्द पुल्लिंगी आहे. थोडक्यात स्त्री म्हणजे काय, ज्या ठिकाणी त्याग आहे, ममता आहे, प्रेम आहे, काळजी आहे, कष्ट करण्याची तयारी आहे, ती व्यक्ती म्हणजे स्त्री. आणि ज्या ठिकाणी बहुतेक प्रमाणामध्ये दूरदृष्टिकोन आहे, कष्ट करण्याची तयारी आहे, जोखीम घेण्याची तयारी आहे आणि विशेष म्हणजे वेळ काळ न पाहता काम करण्याची तयारी आहे, असा प्रकार म्हणजे पुरुष. मग थोडक्यात आपण जर याचे दोन गट केले तर ज्या ठिकाणी नोकरी आहे त्या ठिकाणी स्त्रीने असावं आणि ज्या ठिकाणी व्यवसाय आहे त्या ठिकाणी पुरुषाने असावं, असा याचा अर्थ निघतो. पण काहींच्या मनामध्ये हा प्रश्न येईल, भरपूर ठिकाणी नोकरी करणारे पुरुष आहेत आणि भरपूर ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया पण आहेत. अपवाद तर प्रत्येक गोष्टीलाच असतो, त्यात काही शंका नाहीये. मग प्रश्न असा आहे की एखाद्या तरुणाने जर ठरवायचं त्यांनी नोकरी करायला पाहिजे का व्यवसाय करायला पाहिजे, हे त्यांनी कसं जाणून घ्यावं किंवा कसं ठरवावं. बघा, नोकरीचे आपल्याकडे दोन प्रकार आहेत, एक सरकारी नोकरी आहे आणि एक खाजगी नोकरी आहे. सरकारी नोकरीचं जर तुम्ही प्रमाण बघितलं तर आपल्या भारतामध्ये 10% लोक फक्त सरकारी नोकरी करतात आणि बाकीचे 88.5 साधारणतः जे काही 90% असतील समजा, तर हे खाजगीमध्ये काम करतात. मग प्रश्न असा आहे की सरकारी नोकरी चांगली की खाजगी नोकरी चांगली, आणि त्याच्याही पुढचा प्रश्न असा आहे की नोकरी चांगली की व्यवसाय चांगला. तर नोकरी म्हणल्यानंतर हा शब्द थोडा त्रासदायक जाणवतो, थोडा अहंकार दुखावतो की आपण कोणाची तरी नोकरी करतो, आणि व्यवसाय हा शब्द स्वातंत्र्य दाखवतो की आपण स्वतःचं काहीतरी करतो. पण या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला आणि जाणून घेतलं तर नोकरी करणं हे कधीही चांगलं आहे. प्रश्न तुमच्या प्रायोरिटीचा आहे. बघा, ज्या व्यक्तीला कुटुंबाला वेळ द्यायचा आहे, ज्याला स्वतःचा विकास करायचा आहे, ज्याला स्वतःचे छंद जोपासायचे, ज्याला समाजामध्ये जे काही नातेवाईक आहे किंवा भाऊबंद आहे यांचं नातं जपायचं आहे, किंवा अजून आपल्या कुटुंबामध्ये आपले मुलं असतील, आपली पत्नी असेल, आपले आई वडील असतील, यांना वेळ द्यायचा आहे आणि विशेषतः सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन आपलं जीवन जगायचं आहे, अशा लोकांसाठी नोकरी करणं हे कधीही चांगला पर्याय आहे. आणि त्यात विशेषतः जर तुम्हाला सरकारी नोकरी मिळत असेल तर अतिशय उत्तम, कारण चाणक्याने पण सांगितलेलं आहे की आपल्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जर काय असेल तर ती सरकारी नोकरी आहे. त्याचं कारण असं आहे की जर यदाकदाचित जर तुम्हाला सरकारी नोकरी मिळाली तर तुम्हाला आयुष्य चांगल्या प्रकारे जगता येतं. फक्त दोन गोष्टीचा अभाव नोकरीमध्ये राहतो. त्या दोन गोष्टी म्हणजे एक पैसा आणि दुसरी गोष्ट म्हणजे मान सन्मान. बघा, मान सन्मान आणि पैसा जर तुम्हाला नको असेल, तुम्हाला जर आयुष्य सुरक्षित जगायचं असेल, तुमच्या कुटुंबाला वेळ द्यायचा असेल, स्वतःचे छंद जोपासायचे असतील, स्वतःचा विकास करायचा असेल, नातेसंबंध जपायचे असतील, तर नोकरी करणं हे अतिशय उत्तम आहे. मग प्रश्न असा राहतो, व्यवसाय करू किंवा नाही? तर व्यवसाय ज्या लोकांना मान सन्मान आणि पैसा पाहिजे असेल आणि बाकी सगळ्या गोष्टींचा त्याग करण्याची तयारी असेल तर त्या लोकांनी व्यवसाय करावा. म्हणजे प्रायोरिटी लक्षात घ्या की तुमची प्रायोरिटी काय. जर तुम्हाला मान सन्मान आणि पैसा पाहिजे असेल तर तुम्ही व्यवसायाकडे जा, पण जर तुम्हाला मान सन्मान आणि पैसा नसून, ते महत्वाचं नसून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं कुटुंब, तुमचे मुलं बाळं, तुमचे नातेवाईक, तुमचा स्वतःचा विकास महत्वाचा वाटत असेल तर तुम्ही नोकरी करावी. अशा दोन गोष्टी आहेत. मग प्रश्न असा पडतो की आम्हाला नोकरी पण करण्याची इच्छा आहे आणि व्यवसाय पण करण्याची इच्छा आहे. काय असतं माहितीये का, जे आपल्याजवळ असतं ना ती माती असतं आणि जे नसतं ते सोनं असतं. म्हणजे आपण जर नोकरी करत असो तर आपल्या मनामध्ये काय प्रश्न येतात, तेच रोजचं सकाळी 9ला, 9:30ला, 10, 10:30ला ऑफिसला जाणं, 5, 5:30 पर्यंत जॉब करणं, दुसऱ्यांच्या साठी काम करणं आणि त्यानुसार आपलं घर चालवणं. म्हणजे जो नोकरी करतो ना त्याला व्यवसाय चांगला वाटतो आणि जो व्यवसाय करतो ना व्यवसायामध्ये त्रस्त झाल्यानंतर त्याला वाटतं कुठेतरी जॉब असला तर फार बरं झालं असतं. म्हणजे आपण आहे त्या ठिकाणाहून दुसऱ्याच गोष्टी चांगल्या वाटतात. पण आपल्याकडे एक म्हण पण आहे बघा, दुरून डोंगर साजरे. मी जर नोकरी करत असेल तर मला व्यवसाय चांगला वाटतो आणि मी जर व्यवसाय करत असेल तर मला नोकरी चांगली वाटते. मग प्रश्न असा आहे की आपण काय करायला पाहिजे. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की तुमची प्रायोरिटी काय आहे हे महत्वाचं आहे. आणि त्याच्याही पुढे जर तुम्ही गेले तर तुमच्या लक्षात येईल की आजकाल काय झालं माहिती आहे का, बरेचसे मोटिवेशनल लेक्चर किंवा सेमिनार आपण ऐकतो आणि त्याच्यामध्ये बरेचसे लोक काय करतात, आपल्याकडचा जो काही तरुण आहे या तरुणाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतात की नोकरीमध्ये तुम्ही मोठे होऊ शकत नाही, तुम्ही काय करायला पाहिजे, व्यवसाय करायला पाहिजे. मग वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणी तुम्हाला गॅदर केलं जातं, एकत्र केलं जातं आणि त्या ठिकाणी कोणत्या तरी एखाद्या व्यक्तीला एखादी कार बक्षीस दिल्या जाते की यांनी आमचा व्यवसायामध्ये हा काय झाला, सहभागी झाला आणि वेगवेगळ्या प्रकारचे यांनी काम केलं आणि त्यातून याला हे उत्पन्न मिळालं, याचं उत्पन्न 10 लाख झालं, 15 लाख झालं, 20 लाख झालं आणि त्याला आपण बळी पडून आपण काय करतो, आपल्या नोकरीचा राजीनामा देतो आणि व्यवसाय करण्याचा प्रयत्न करतो. आणि कालांतराने आपल्या असं लक्षात येतं 1 किंवा 2 वर्षानंतर की आपल्यावर कर्जाचा डोंगर झालाय, आपली जी नोकरी चांगली चालू होती ती सोडून आपण व्यवसायाच्या मागे लागलो आणि यात आपलं नुकसान झालं. हे कधी कळतं आपल्याला, वेळ निघून गेल्यानंतर. तर मला तुम्हाला हे सांगणं आहे, विशेषतः तरुणांना, की नोकरी ही कधीही चांगली. तुम्ही म्हणताल नोकरी जर करायची तर मग आम्ही पैसे कमवू शकत नाही. आधी हे डोक्यातून काढून टाका की पैसा कमवल्यानंतरच आयुष्य चांगलं जगता येतं. नाही, मला तुम्हाला हे सांगायचंय की करिअर करत असताना किंवा नोकरी किंवा व्यवसाय हा तुमच्या आयुष्याचा एक भाग आहे. तो झाला काय नाही झाला काय त्याचा तुमचा आयुष्यावरती परिणाम होता कामा नये. पण काय झालं, आपल्याकडे अशा प्रकारे प्रभावित करण्यात आलं की नोकरी करायला पाहिजे, नोकरीपेक्षा पण व्यवसाय महत्त्वाचा आहे आणि याच्यामध्ये आपले तरुण त्याला बळी पडतायत. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की आयुष्य जगणं महत्त्वाचं आहे आणि तुम्ही कोणतं काम करतात ते काम कधीही वाईट नसतं किंवा त्याचा दर्जा कमी नसतो. तुम्ही ते काम प्रामाणिकपणे करायला पाहिजे हे महत्त्वाचं असतं. आणि विशेषतः नोकरी आणि व्यवसायासाठी तुम्ही ज्यावेळेस कन्फ्यूज असता, तुमचा गोंधळ उडालेला असतो, त्यासाठी बघा एक सगळ्यात चांगली घटना आपल्याकडे घडली होती. 1970 ते 72 मध्ये एक व्यक्ती मुंबईला राहत होता. त्याची पत्नी आणि त्याला 6 मुलं होते. म्हणजे साधारणतः 8 लोकांचं हे कुटुंब होतं. आणि या 8 लोकांचं कुटुंब तो चालवत होता आणि तो एका बाजारामध्ये काम करायचा आणि त्याला 50 रुपये महिना मिळायचा. त्या 50 रुपयामध्ये कसं तरी तो आपलं घर चालवायचा, त्रस्त व्हायचा पण घर चालवायचा. अशा प्रकारे त्याचं घर चालत होतं. आणि अशात काय झालं, 1970-72 मध्ये त्याच्या एका व्यक्तीबरोबर भेट झाली आणि त्या दोघांनी ठरवलं की आपण व्यवसाय करायचा, नोकरी करायची नाही, यात काही आपलं जमत नाही. आणि त्यांनी कोणता व्यवसाय केला, लोखंडाचा, लोखंड विकण्याचा व्यवसाय सुरू केला. आणि नेमकं त्यावेळेस युद्ध झालं होतं बघा चीनचं आणि भारताचं, तर मार्केटमध्ये उसळी आली आणि लोखंडाचा व्यवसाय तेजीत चालायला लागला. त्यांचा व्यवसाय एवढा चालायला लागला, साधारणतः त्याचं उत्पन्न वाढलं, त्याचं राहणीमान बदललं, टॅक्सीमध्ये फिरणं, इकडे तिकडे जाणं, पैसे खर्च करणं, असा तो जीवन जगायला लागला. म्हणजे थोडक्यात लाईफस्टाईल बदलली त्याची. आणि असं करत असताना त्याला कालांतराने त्याला क्षयरोग झाला आणि त्या क्षयरोगमध्ये त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्याचा जो काही पार्टनर होता तो घरी अकाउंट सेटलमेंट करण्यासाठी त्याच्या पत्नीकडे आला आणि असं लक्षात आलं की त्याच्या नावावरती 5 लाख रुपये आहेत. आणि नंतर हेही लक्षात आलं की 5 लाख रुपये त्याच्यावरती कर्ज झालंय, म्हणजे थोडक्यात झिरो, त्याच्याकडे एकही रुपया राहिला नाही. आणि शेवटी पत्नीला असं कळालं की ज्यावेळेस तो 50 रुपये महिन्याने काम करत होता त्या काळामध्ये त्यांनी काही पैसे वाचून कोकणामध्ये एक स्वतःचं घर घेतलेलं होतं आणि त्या घरामध्ये पत्नी राहायला गेली. तर थोडक्यात एक विचार असा लक्षात आला की व्यवसाय करून देखील त्याला 1 रुपया कमवता नाही आला, पण ज्यावेळेस तो नोकरी करत होता त्यावेळेस मात्र त्यांनी काही पैसे वाचवले होते. मग याच्यातून आपल्या आपल्या पद्धतीने आपल्याला शिकता येतं की नोकरी महत्वाची का व्यवसाय महत्वाचा. आणि दुसरा महत्वाचा प्रश्न, तुम्ही जी काही नोकरी करत असाल ती कमी समजू नका. आधी आपल्याकडे काय झालं माहितीये का, हीन प्रवृत्ती निर्माण झाली की मी कुठेतरी एखादा जॉब करतोय. तुम्ही जो काही जॉब करत असाल, तुम्ही शिपाई असाल, तुम्ही क्लर्क असाल, तुम्ही कॅशियर असाल, तुम्ही एखाद्या शाळेमध्ये शिक्षक असाल, तुम्ही कुठेतरी प्राध्यापक असाल, तुम्ही कोणतीही नोकरी करत असाल, तुम्ही तलाठी असाल, तुम्ही ग्रामसेवक असाल, जो काही तुमचा जॉब असेल तो जॉब प्रामाणिकपणे करणे हे महत्वाचं आहे. कर्तव्य जर तुम्ही चांगल्या प्रकारे केलं तर त्याचं फळ निश्चित तुम्हाला मिळतं. कोणतंही काम हीन दर्जेचं नसतं. एक योगी होते, ते वनामध्ये गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी आपल्याप्रमाणे आपण ज्याप्रमाणे तप करतो त्याप्रमाणे तप करायला सुरुवात केली. साधारणतः 12-13 वर्ष निघून गेले आणि त्या तप त्यांना सिद्धी प्राप्त झाली. सिद्धी अशी प्राप्त झाली की एका दिवशी ते एका झाडाखाली बसलेले होते आणि बसले असताना ध्यान धारणा करत असताना त्यांच्या अंगावरती पान पडलं, वाळलेलं पान. त्यांनी वरती बघितलं तर त्या ठिकाणी एक बगळा आणि कावळा होता, ते खेळत होते आणि त्यांच्या खेळण्याच्या याच्यामध्ये ते पान त्यांच्या अंगावरती पडलं. त्यांना राग आला की एक मोठा योगी आहे आणि माझ्या अंगावरती यांनी पान पाडलं, म्हणून त्यांनी रागाने त्या कावळ्याकडे आणि बगळ्याकडे बघितलं. तर ज्यावेळेस त्यांनी रागाने बघितलं त्यावेळेस त्यांच्या इथून एक अग्नी निघाला आणि तो बगळा आणि कावळा दोघंही भस्म झाले. त्यांना फार आनंद झाला की सिद्धी आपल्याला प्राप्त झाली. मग ती सिद्धी प्राप्त झाल्यानंतर तो आनंद त्यांच्या पोटात किंवा मनात मावत नव्हता, त्यांना फार मोठ्या प्रमाणात तो आनंद झाला होता. म्हणून ते काही दिवसानंतर भिक्षा मागण्यासाठी गावामध्ये गेले. गावामध्ये गेल्यानंतर एका घरासमोर ते उभे राहिले आणि त्यांनी आवाज दिला, आई भिक्षा द्या. तेवढ्यात आतमधून आवाज ऐकायला आला, बाळा थोडा वेळ थांब, मी कामामध्ये व्यस्त आहे. त्या योगीला फार राग आला की मी एक फार मोठा योगी आणि मला थांबायला सांगितलं. म्हणून त्यांनी परत आवाज दिला आणि ते म्हणाले, तुम्हाला माहित आहे का मी कोण आहे ते? तेवढ्याच शांततेने आतून आवाज आला, तुला का मी बगळा किंवा कावळा वाटले का की तू मला जाळून भस्म करशील म्हणून? मग तो योगी फार स्तब्ध झाला की या स्त्रीला कसं कळालं की मी वनामध्ये असताना बगळा आणि कावळाला भस्म केले म्हणून, याचा अर्थ काहीतरी मोठी हस्ती आहे. म्हणून तो बराच वेळ तिथंच थांबला. काही वेळानंतर ती स्त्री भिक्षा घेऊन बाहेर आली आणि त्याला भिक्षा दिली. मग त्यांनी विचारलं, माते मला एक तुम्हाला विचारायचं आहे. ती स्त्री म्हणाली, विचारा. तुम्हाला कसं कळलं की मी जंगलामध्ये असताना माझ्याकडून एका बगळ्याला आणि कावळ्याला मी भस्म केलं म्हणून? ती म्हणाली, मी काही योगाभ्यास केला नाही किंवा तुझ्यासारखे मी काही साधू पुरुष नाही किंवा संन्यास स्वीकारलेला नाहीये. मी एक मुलगी असताना माझ्या आईवडिलांकडे असताना मी माझ्या आईवडिलांची सेवा केली आणि जेव्हा माझं लग्न झालं, लग्न होऊन जेव्हा मी इथं आली तेव्हा रात्रंदिवस मी माझ्या फक्त पतीची सेवा करते आणि माझे पती आता सध्या आजारी आहेत म्हणून मी सेवा करण्यामध्ये व्यस्त होते, म्हणून मला तुला भिक्षा द्यायला वेळ झाला. आणि या कर्तव्य करत असतानाच मला ही सिद्धी प्राप्त झाली. मग थोडक्यात मी जे काम मनापासून करते त्याचं मला हे फळ मिळालं. आणि अजून जर तुला काही माहिती जाणून घ्यायची असेल तर शहराच्या भागी मध्यभागी त्या ठिकाणी एक खाटीक आहे, त्या खाटिकाला तू भेट, तुला अजून माहिती मिळेल. आता याला फार वाईट वाटलं की मी एका खाटीककडे जायचं आणि त्याच्याकडून माहिती घ्यायची, पण गेल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. कारण या स्त्रीला जर एवढं ज्ञान आहे आणि ती स्त्री जर त्या पुरुषाबद्दल माहिती सांगते, याचा अर्थ त्याच्याकडे पण काही माहिती असणार आहे. म्हणून हा त्या शहरामध्ये गेला. मध्यभागी जात असताना, त्या रस्त्याने जात असताना भरपूर लोक त्या ठिकाणी होते आणि त्याला ती व्यक्ती नजरेस पडली. फार जाडजूड एक व्यक्ती होता आणि विशेषतः तो खाटीक होता, त्याला व्याध असं म्हणतात, आणि तो खाटीक मांस कापत होता. आता त्या योगीला प्रश्न पडला की या मांस कापणाऱ्या व्यक्तीकडून मी ज्ञान घ्यायचं, पण पर्याय नव्हता, म्हणून तो त्या व्यक्तीकडे गेला आणि त्यांच्या समोर उभा राहिला. बघतो तर काय, तो मांस कापतोय, लोकांना ते मांस विकतोय आणि त्यातून पैसे घेतोय.
आणि ते विकत असतानाच तो व्याध किंवा खाटीक त्या योगीला म्हणाला, तुम्हाला त्या स्त्रीने माझ्याकडे पाठवलंय का? थोडा वेळ बसा. आणि त्याला बसण्याची विनंती केली. मग आपलं दिवसभराचं काम त्याने आटपवलं, पैसे जमा केले आणि ते घेऊन त्यांना तो आपल्या घरी घेऊन गेला. घरी नेल्यानंतर त्यांनी त्या साधू पुरुषाला एका ठिकाणी बसवलं, घरामध्ये गेला, हातपाय धुतले, त्यांच्या आईवडिलाचे हातपाय धुतले, त्यांना खाऊ पिऊ घातलं आणि त्याच्यानंतर तो त्या योगीकडे आला आणि म्हणाला, आता आज्ञा करा की तुम्हाला माझ्याकडून काय माहिती हवी. आणि त्यावेळेस मग त्यांच्यामध्ये संभाषण सुरू झालं आणि संभाषण सुरू झाल्यानंतर जी काही गीता आहे त्या गीतेचं पूर्ण ज्ञान त्या खाटीकने त्या योगी पुरुषाला दिलं. आणि तुमच्या माहितीच तो श्रीकृष्णांनी गीता सांगितली आणि त्याच्यानंतर एक व्याध गीता म्हणून त्यामध्ये जोडण्यात आली आहे, तर हीच ती व्याध गीता आहे. मग थोडक्यात काय, त्यांनी त्यांना विचारलं, तुम्हाला एवढं ज्ञान आहे मग तुम्ही अशा शरीरामध्ये का राहतात, तुम्ही असं काम का करतात? तेव्हा त्या खाटीकने सांगितलं, मला हे कर्माने नाही, हे प्रारब्धाने काम मिळालेलं आहे, हे प्रारब्धाने मला हे शरीर मिळालेलं आहे आणि हे मला काम करावं लागतं. मग ते काम प्रामाणिकपणे मी करतोय, माझं कर्तव्य मी प्रामाणिकपणे करतोय, म्हणून माझा हा अभ्यास झाला किंवा हे ज्ञानचक्षू माझे उजळले. म्हणजे थोडक्यात काय माहिती आहे का, तुम्हाला जे काही काम मिळालं ते जर तुम्ही मनापासून केलं तर निश्चितपणे तुम्हाला त्याचं फळ मिळतंय. मग तुम्ही नोकरी करताय का व्यवसाय करताय डझंट मॅटर, तुम्ही ते प्रामाणिकपणे करायला पाहिजे तरच त्याचं फळ तुम्हाला मिळतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू का, नोकरी किंवा व्यवसाय हा तुमच्या आयुष्याचा एक भाग आहे. ते तुम्ही काय केलं पाहिजे याच्यावर तुमचं आयुष्याचं गणित अवलंबून नाही. मग तुम्ही नोकरी करा किंवा व्यवसाय करा, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही आयुष्य जगा. आणि तुम्ही ज्या ठिकाणी जो काही जॉब करताय किंवा जो काही व्यवसाय करताय तो तुम्ही त्याच पद्धतीने प्रामाणिकपणे करा. काहीतरी खूप पैसा मिळवायचा आहे म्हणून हातची नोकरी सोडून व्यवसाय करणं किंवा व्यवसायामध्ये अजून पैसे मिळाले पाहिजे म्हणून खूप मोठी रिस्क घेणं, याच्यामध्ये तुमचा विकास नाहीये. हे आपली जी इमेज तयार केली ना आपण समाजामध्ये की लोकांना काय वाटतं, हे लोकांना वाटण्यासाठी आपण आपल्या प्रकारे त्रस्त होतो, प्रयत्न करतो, रिस्क घेतो आणि याच्यामध्येच आपलं आयुष्य उद्ध्वस्त होतं. म्हणून माझ्या सगळ्या तरुणांना मला हे सांगायचंय की तुम्ही कोणताही व्यवसाय किंवा नोकरी करत असाल तर त्याची प्रायोरिटी ठरवू नका. एक ते साधन आहे, ते झालं काय नाही झालं काय त्याचा तुमच्या आयुष्यावरती परिणाम होता कामा नये. म्हणून प्रत्येक तरुणांनी आजपासून लक्षात घ्या, तुम्हाला सरकारी नोकरी मिळाली असेल, तुम्हाला प्रायव्हेट जॉब मिळाला असेल किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करत असाल, तो फक्त प्रामाणिकपणे करा आणि आपलं आयुष्य जगा. धन्यवाद.